नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील महिरावणी गावच्या परिसरात सुमा हॉटेलजवळ आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अचानक भला मोठा कंटेनर पेटल्याची घटना घडली आहे. प्रचंड आगीचे आणि धुराचे लोळ या ठिकाणी दिसून आले आहेत. भर दुपारच्या सुमारास रस्त्यावरचा कंटेनर पेटल्याने रस्त्यावरील तुरळक वाहतूक काही वेळ थांबली होती. आगीचे भयानक रूप पाहता ती विझवण्यासाठी अन्य कुठलेही साधन नसल्याने कुणीही पुढे येत नव्हते. मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमली होती. कंटेनर रिकामा होता किंवा भरलेला होता याबाबत काही माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. तसेच या कंटेनरला आग कशामुळे लागली याचेही कारण स्पष्ट होऊ शकलेलं नाही. कंटेनर पेटल्यानंतर बराच वेळ कुठलीही अग्निशमन यंत्रणा या घटनास्थळी पोहोचली नसल्याचं पुढे येत आहे. N C N न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.